तुम्हाला तर माहिती आहे की ज्या मूलभूत तीन गरजा आहेत ह्या तुम्हाला मी सांगण्याची पण आवश्यकता नाही, कारण शाळेमध्ये पासून आपण शाळेत असल्यापासून आपल्याला शिकवलं जातं अन्न, वस्त्र आणि निवारा. ठीक आहे, ह्या तीन मूलभूत गरजा होत्या, या पहिल्या होत्याच होत्या, पण त्या जोडीला आरोग्य असेल तिची समस्या आहे, शिक्षण आहे, त्या शिक्षणाची समस्या आहे. आपण बघाल आरोग्य देण्यासाठी जे दवाखाने पाहिजेत, आज तुम्ही जर अलिबागच्या सिव्हिल हॉस्पिटलला गेलात तर तिथे तर तुम्ही बघितले तर वरती लिकेज आहे आणि ते लिकेज बंद करण्यासाठी पत्र्याची शेड करावी लागले. ती बिल्डिंग म्हणजे त्या मला हसायला काय येतं की त्या आरोग्याच्या ठिकाणी म्हणजे त्या रुग्णालयात लोक बरे व्हायला येतात, पण कधी कधी अशी परिस्थिती आहे की लोकांना वाटेल अरे ह्याच्यात मी राहिलो खरा, मी आलोय उपचारासाठी, पण उपचार करून मी परत घरी माझ्या जाईन का, ही पण शंका उपस्थित होते. आज आपण रस्ता बघा जाऊन, तुम्ही कधी जर गेलात तर वडखळपासून तुम्ही सुरू करा, जर तुम्ही अलिबागकडे गेलात तर तो रस्ता खराब आहे. तुम्ही जर रायगडमध्ये आलेत, आज अनेक वर्ष मुंबई गोवा हायवे हा होत नाही आहे. या इकडे श्रीवर्धनच्या बाजूला बागमांडला वेळास ते पूल, अनेक वेळा हे पूल करणार, नुसतेच गोंगाट चालू आहे. कोस्टल रोड हा पूल काय आता किती वर्ष झालं बंद पडला, एकदा निधी आला तो संपला, कोणी खाल्ला आम्हाला माहिती नाही, परत दुसऱ्यांदा निधी आलाय तो कोण खाणार आहे ते आम्हाला माहिती. अरे किती जनतेला लुटाल ह्याला तरी काय मर्यादा आहे. आणि तुम्हाला सांगू एकंदरीत ही जी परिस्थिती आहे ही संपूर्ण म्हणजे देशासाठी घातक आहे. आणि हे जे कोण आता आपल्याला माहिती आहेत कोणाला सत्ता पाहिजेत, कशा पाहिजेत, आणि ह्या ज्या भानगडी कशासाठी चालल्यात, फक्त सत्ता मिळवायची, संपत्ती मिळवायची, आणि मिळवल्यावर काय करायचं तर एखादी जमीन जी अठराशे कोटीची असेल ती जमतेम म्हणजे तुम्हाला माहिती आहे दोनशे तीनशे कोटीचा व्यवहार करायचा, मध्ये लोकांना काय द्यायचं ते द्यायचं, पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर व्यवहार करायचे आणि ह्या महाराष्ट्राच्या जनतेला, देशाच्या जनतेला आपण फसवायचं. आणि पुन्हा इलेक्शन आले तर दोन पाच हजाराच्या योजना डिक्लेअर करायच्या, त्याच्यावरनं मतं घ्यायची, ईव्हीएमचे घोटाळे करायचे आणि वोट चोरी करून पुन्हा सत्तेत यायचं. हे सर्व चालले, हे कुठेतरी थांबायला पाहिजे. जर आपल्याला लोकशाही वाचवायची असेल तर पहिला आपला मताचा जो अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे तो आपल्याला आपल्याला तो कायम ठेवावा लागेल, तरच आपण ह्या इथे लोकशाही ठेवू. धन्यवाद. Thank you very much.